Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. भारत आणि मालदीव यांच्यामधील द्विपक्षीय संबंधात तणाव निर्माण झाला आहे. मालदीवचे राष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद मुइज्जू यांनी चीनमुळे भारताच्या संबंधात कटुता निर्माण केली. जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पर्यटकांना लक्षद्वीपमध्ये पर्यटनासाठी येण्याचे आवाहन केले. त्यानंतर मालदीवमध्ये जाणाऱ्या भारतीय पर्यटकांच्या संख्येत घट झाली. त्याचा धक्का मालदीवला बसला आहे. आता मालदीवच्या पर्यटन मंत्र्यांनी भारतीयांना आवाहन केले आहे. मालदीवमध्ये पर्यटनासाठी येऊन देशाच्या अर्थव्यवस्थेत योगदान करण्याचे आवाहनही केले आहे. यावेळी पर्यटन मंत्री भारत आणि मालदीव यांच्या ऐतिहासिक संबंधांवर भर दिला आहे. झारखंडमध्ये ईडीने विविध ठिकाणी छापेमारी करत मोठ्या प्रमाणात रोकड जप्त केली आहे. झारखंडचे ग्रामविकास मंत्री आलमगीर ही आलम यांचे स्वीय सहाय्यक संजीव लाल यांच्या नोकराच्या घरातून रोकड जप्त केल्याची माहिती ईडीने दिली आहे. ईडीच्या या कारवाईवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेससह इंडिया आघाडीवर जोरदार टीका केली आहे. ईडीच्या कारवाईत जप्त केलेली रक्कम मोजताना पैसे मोजणारं यंत्र बंद पडलं होतं असा टोला मोदी यांनी लगावला. तर ज्यांच्याकडे नोटांचा डोंगर सापडतो ते काँग्रेसच्या जवळचे का असतात असा सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. ज्यांच्याकडून पैसे लुटले त्यांना ते परत करण्यासाठी आपण कायदेशीर सल्ला देत असल्याचेही मोदी यांनी म्हटलं आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि आरजेडी प्रमुख लालू प्रसाद यादव यांनी मुस्लिम आरक्षणाबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. बिहारमध्ये लालू राबडी यांच्या कार्यकाळात जंगल राजा होतं या आरोपावरही पलटवार केलाय. मतदार आमच्या बाजूने आहे, त्यामुळे ते घाबरले आहेत, म्हणून जंगल राजाचं नाव घेऊन जनतेला भडकवत आहे असं लालू प्रसाद यादव यांनी म्हटलं आहे. त्यांना संविधान संपवायचं आहे, लोकशाही संपवायची असा आरोप लालू प्रसाद यादव यांनी केलाय. मुसलमानांना आरक्षण मिळालं पाहिजे असं देखील लालू प्रसाद यांनी म्हटलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात मंगळवारी मतदान होत आहे. या मतदारसंघाकडे राज्याचे लक्ष लागले आहे. पवार घराण्यातील या लढतीमुळे बारामतीची चर्चा देशात होत आहे. शरद पवार आणि अजित पवार यांनी मोर्चा बांधणी केली आहे. त्यातच मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुप्रिया सुळे यांनी काठडेवाडीत जाऊन अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांची भेट घेतली. मी माझ्या काकीच्या घरी आल्याचे त्यांनी सांगितले आहे. आता त्यांच्या या भेटीवरून राजकारण चांगलेच तापले आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सुप्रिया सुळे भावनिक खेळ करत असल्याचा आरोपही केला आहे.
राज्याच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला गालबोट लागलं असून धाराशिवमध्ये मतदान केंद्राजवळ झालेल्या चाकू हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाटसांगवी या ठिकाणी ही हत्येची घटना घडली. राजकीय वादातून ही हत्या झाल्याची माहिती असून या ठिकाणचे वातावरण अधिकच चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दोन गटातील वादांचं पर्यवसान चाकूत झालं आणि त्यात एकाचा मृत्यू झाला. या हल्ल्यात इतर 3 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. चाकू हल्ला करणारा हल्लेखोर फरार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत 2 दिवसांपूर्वी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मोठा बॉम्ब टाकला. 2008 साली मुंबईत दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात IPS अधिकारी हेमंत करकरे यांच्यावर दहशतवादी अजलम कसाब याने गोळ्या झाडल्या नाही तर RSS समर्थित पोलीस अधिकाऱ्याने गोळीबार केल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर आरोपांचे एकच काहूर उडले. भाजपाने या वक्तव्यावर तीव्र आक्षेप घेतला. 2 दिवसापासून या वक्तव्यावर रान पेटला आहे. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वक्तव्यावरून उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. OBC आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे याकरता शासनातर्फे जिल्हा स्थानावर मुला-मुलींचे स्वतंत्र वसतिगृह उभारण्यास मंजुरी देण्यात आली होती, ज्याकडे भंडारा जिल्हा प्रशासनाने जातीने लक्ष देऊन जागा उपलब्ध करून प्रशासनाकडे प्रस्ताव पाठविणे बंधनकारक होते. परंतु या मंजुरीला 4 वर्षाचा कालावधी लोटून सुद्धा जिल्हा प्रशासनाने संबंधित विषयाकडे दुर्लक्ष करीत जागा उपलब्ध करून दिली नाही. परिणामी भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान सोसावे लागत असल्याने OBC आणि मागासवर्गीय मुला-मुलींच्या वसतिगृहाकरता लागणाऱ्या जागा संदर्भात भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी पुढाकार घेऊन शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह भंडारा जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कमलाकर रणदिवे व जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांना घेरावा घातला. दरम्यान जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्याद्वारे पुढील 2 दिवसात इस्टिमेट आणि आराखडा तयार करून प्रस्ताव मंजुरीकरता शासन दरबारी पाठवण्यात येईल असे आश्वासन मिळाल्यानंतर सदर घेरावा मागे घेण्यात आला. दुर्लक्ष केल्यास जिल्हा प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार भोंडेकर यांनी दिलेल्या निवेदनातून दिला आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल गायधने, उपजिल्हा प्रमुख सुरेश धुर्वे, शहराध्यक्ष मनोज साकूर यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात वाळवा तालुक्यातील साखराळे गावात मतदान केंद्रावर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सडूरकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. वाळवा तालुक्यातील साखराळे गावातील बूथ क्रमांक 62 आणि 63 वर हा प्रकार घडला. पोलिसांनी हस्तक्षेप करत भांडणाऱ्या कार्यकर्त्यांना बूथमधून बाहेर काढल्याने तणाव निवळला. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला आहे. बारामतीत विरोधकांकडून मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बारामतीचे शहराध्यक्ष रोहित पवार यांनी केला आहे. बारामती शहरातील आमराई मुजावर वाडा परिसरात पैसे वाटून मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच दमदाटी करून दादागिरी केली जात असल्याचा आरोप देखील शहराध्यक्ष यांनी केला आहे. रोहित पवारांनी पैसे वाटप झाल्याचा आरोप केला आहे. जम्मू काश्मीरच्या दक्षिण कुलगाम जिल्ह्यातील रेडवानी भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये भीषण चकमक झाली. या चकमकीत सुरक्षा दलाने लष्कर-ए-तैयबाचा टॉप कमांडर बासित अहमद डारसह 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.